नमस्कार, मी शुभांगी शिवगुरु कृपा या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी रवा बेसन लाडूची रेसिपी बनवणार आहे. जर आवडली तर नक्कीच लाईक कमेंट करा. तर चला आपण रेसिपी बघूयात. सर्वप्रथम आपण रवा भाजून घेऊयात. बेसनाचे लाडू बनवण्यासाठी मी 2 वाटी बेसन आणि 1 वाटी रवा या प्रमाणात साहित्य घेतलेलं आहे. तसंच 1.5 वाटी साखर, पिठी साखर आणि 1 वाटी वनस्पती तूप. रवा हा छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा, जेणेकरून त्याचा कच्चापणा जो आहे ना तो निघून जाईल आणि खाताना कचकच लागणार नाही. हा नेहमी बारीक घ्यायचा, जास्त मोठा जाडसर घ्यायचा नाही. वनस्पती टाकून छान खमंग वास येईल बघा आता रव्याचा. भाजला झाला आपला रवा भाजलेला आहे. हो का, छान झालंय. आता आपण बेसन भाजूयात.
छान.
बेसन पीठ ना खमंग असं भाजून घ्यायचं. याच्यामध्ये मी काही म्हणजे वनस्पती तूप घातलेलं नाहीये, असंच कोरडं भाजलं ना मग ते खूप हात दुखते माझे, तर त्यामुळं मी असंच भाजून घेते. हलकं जातं असं भाजायलाही. एकसारखं फिरवून छान असं भाजून घ्यायचं. आणि बेसन घेताना ना पहिल्यांदा चाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात जास्त अशा गाठी बनत नाहीत. नाही कोणतीही रेसिपी करताना शांततेत करायची, घाई गडबडीत नाही. पहिल्यांदाच यूट्यूबवर टाकायला बरं का, कशी झाली ते सांगा. याच्या आधी मी नव्हती टाकायला कोणती रेसिपी. आणि खमंग वास सुटलाय, खूप छान कलर आलाय हो का एकदम. झालं आता बेसन भाजत आलंय. याच्यामध्ये पण थोडंसं वनस्पती घालून घेऊयात. डालडा म्हणते तर वनस्पती म्हणजे काय वेगळं नसतं, डालडा आहे हा. थोडंसं छान भाजून घेऊ. खरंच मैत्रिणींनो, माझ्या पद्धतीने एक वेळेस लाडू बनवून पहा आणि कसे झाले ते नंतर सांगा. बेसन छान भाजून घेतलं ना की त्याचा कच्चेपणा नाही राहत. घाई नको, गडबड नको, अति घाई संकटात नाही. त्यामुळं शांततेत भाजून घेणे. हे बघा छान भाजलंय, वास तर इतका छान येतोय ना, खमंग खमंग खूप छान वास सुटलाय बेसनाचा. आता आपले बेसन भाजून झालेलं आहे. हे मी विकतच्या हिऱ्या बेसन पीठ आहे ना त्याचं केलंय. तुम्हाला जर बनवायचं असेल घरच्या डाळीपासनं तर काही काही बायका काय करतेत की डाळ थोडीशी भाजून मग दळायला देतात, त्याने जेणेकरून जास्त वेळ बेसन पीठ भाजावं लागत नाही. मग हे असं छान भाजून घ्यायचं, त्याचेही लाडू खूप छान होतात. ह्याही बेसनाचे खूप छान लागतात, फक्त केले पाहिजेत नीट. सगळी लाडूची कमाल भाजण्यात आहे. एकदम परफेक्ट भाजले ना मग झाले लाडू. आता हे भाजलेलं पीठ आहे ना ते छान चाळून घ्यायचं, म्हणजे नाहीत राहत. आपण सर्व मिक्स करून घेऊयात, रवा मिक्स करून घेऊयात, सर्व एकसारखं मिक्स करून घ्यायचं. साखर दळते वेळेसच मी त्याच्यामध्ये विलायची टाकली होती. मला विलायची खूप आवडते, गोड पदार्थामध्ये तर भरपूर वापर करते मी तिचा. मिक्स केले सारं पीठ. आता आपण याच्यामध्ये डालडा गरम करून ओतून लाडू बांधून घेऊयात. पहिल्यांदा असं चमच्याने ते मिसळून घ्यायचं, नंतर हाताला चटका बसू शकतो, गरम गरम असतं ना. हे असेही बनतात. आपण साच्यात घालून करूया. मोदकाचा साचा आहे, दाबून भरून ना बघा छान साच्याने अगदी लहान मुलं पण करू शकतात.
बघा, माझी मम्मी म्हणल्याप्रमाणे आज मी सुद्धा तुम्हाला लाडू करून दाखवते बेसनाचा. खरंच लहान मुलं सुद्धा करू शकतात ह्या लाडूला. चला तर मी आता करते. ही पीठ जरी भगऱ्या भगऱ्या दिसत असलं ना तरी लाडू मात्र जाम होतात बरं का. तर चला आता आपण बघूयात की आपला लाडू कसा झाला आहे.
वाव, बघा एकदम छान झालाय आपला लाडू. बघा एकदा माझ्या मम्मीची पण रेसिपी करून खूप मस्त लागते. आणि हा बेसन लाडू टाळला तर बिलकुल चिटकत नाही, कारण की हे लाडू माझ्या मम्मीने बनवलेत. तुम्हाला मी खाऊन दाखवते आता. वाव, खूप छान मम्मीने बनवलेत. तुम्हाला जर माझी रेसिपी, माझ्या मम्मीची रेसिपी आवडली असली तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.